जो प्राशन्य करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. संत गाडगे महाराज त्यांच्या शेवटच्या कीर्तनात शिक्षणाचे महत्त्व सांगताना म्हणतात की, बाबा रे, एक वेळ उपाशी राहा, कपडे ठिगळाचे असू द्या, पण पोराले शिकवा, पोराले शाळेत घाला. एक वेळ उपाशी राहा, एक वेळ कमी जेवा, पण पोराले शाळा शिकवा. म्हणून शिक्षण फार महत्त्वाचे आहे. आणि आजच्या आधुनिक काळात आपल्याला जर आपले आयुष्य बदलायचे असेल तर शिक्षण आणि शिक्षणच महत्त्वाचे आहे. तर मग चला, शिक्षणावर आधारित एक छोटीशी नाटिका बघू.
अगं आई, माझ्याकडे एक कागद आहे, त्यात काय लिहिलंय मला अ, बघ.
बघू बघू यात काय लिहिलंय. अरे मले कुठे वाचता येतं, मया बापानी मले शाळेत नाही धाडलं रे.
बाबा बाबा, यात काय लिहिलंय पहा.
अरे पोरा, हम हा ह्या कागद नको दाखवू मला. माया मागं खूप कामं पडली. शेतात जायचं, बैलांना चारा द्यायचा, ऊस तोडायचा, ही समधी कामं कोणी करायची?
माया लेकाला शिकवलं नाही, बरोबरची समधी पोरं शाळेला जाता, माझं लेकरू घरीच कामधंदा करत बसतं.
हो हो, तू नको मला आता सांगू. शाळा शिकून काय ते तो लय मोठा साहेब नाही होणार. चल, तुझी तुझी कामं बघ.
अरे रम्या, काय झालं र? असा उदास काबर बसलाय?
अगं ताई, माझ्याकडे एक कागद आहे, त्यात काय लिहिलंय मला कळत नाही.
बघू दे, काय आहे रे ते. अरे, ते संस्कृतमध्ये लिहिलंय, तमसो मा ज्योतिर्गमय.
तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजे काय ग ताई?
तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे.
अगं ताई, मले बी असे वाचता येईल का?
हो हो, त्यासाठी तुला शाळेला जावं लागणार.
अगं ताई, पण आपले आई बाबे बाबा मले शाळेत धाडतील का? त्यांच्या मागे तर सारे दुनियेची कामं पडली आहेत. ते मला शाळेत घालायला तयार होतील का?
हो हो, आपण आईला आणि बाबाला विनंती करू की तुला शाळेत पाठवा.
बघा हो माझा लेक कसा शाळेत जाण्यासाठी दोघं भावंड आपल्याला पटवताय. मलाही शिक्षणाचं शिक्षणामुळे मोप अडचणी आल्यात.
बरं बरं, तू म्हणतोस तर आताच शेटजींकडे जातो, दोन पैकं आणतो, पोराला शाळेची पुस्तकं आणतो आणि धाडतो त्याला एकदाच शाळा.
हा विद्यार्थी आपल्या बहिणीप्रमाणेच आता शाळेत जाणार आहे. जरा नाटक करतोय, कसं शाळेत जावा आणि काय करावा, कारण आपलाही पहिला दिवस आपल्याला माहित आहे कितीतरी वेळेस आईचा साडीचा पदर धरूनच आपण लपत लपत कसं तरी शाळेत गेलेलो आहे. पण आज मात्र आपल्याला रोज सकाळी उठलं की आनंदाने शाळेत यावं असं वाटतं. अशी ही आपली शाळा.
May I come in म्हणजे काय ग ताई?
अरे, आपण बाईला विनंती करत आहोत की आत येऊ का?
ताई, आत येऊ का?
मोठ्याने म्हणा.
उद्या हे सर्वांनी पाच वेळेस लिहून आणायचं. उद्या वाचता आलं पाहिजे, त्याला शाळा सुटली जाते.
अक्षर ओळख आणि अक्षरातून शब्द आणि शब्दातून वाक्य आणि मग भाषा. आणि म्हणूनच या ठिकाणी आता हा मुलगा शाळेत जाऊ लागला आणि असं म्हणतात, ज्ञानाचा दिवा एक पेटला की तो अनेक दिवे पेटवतो. आता स्वतः शाळेत जाऊ लागला, आता तो दुसऱ्यांनाही या ठिकाणी शिकवणार आहे.
आई आई, मला आणि ताईला पण वाचता यायला लागलं. आता आम्ही दोघे तुम्हाला दोघांनाही शिकव लिहायला वाचायला शिकू. अ
अ
आ
आ
ई
ई
उ ए I.
जाण्याआधी आपल्याला शिक्षणाचं महत्त्व समजलं, नाहीतर आपलं अख्खं कुटुंब अडाणीच राहिलं असतं.
हो हो.
ज्योती, आम्ही ज्योती, शिक्षणाची मशाल घेऊ आपुल्या हाती, आपुल्या हाती. सावित्रीने दिली नसती हाती हो पाटी, हाती हो पाटी, आमचे आयुष्य झाले असते कोरी हो पाटी, कोरी हो पाटी. म्हणून मुलांनो शिका, म्हणून मुलांनो शिका, सर्वांना सोबत घेऊया, सर्वांना सोबत घेऊया. शिक्षणाची मशाल घेऊ आपुल्या हाती, आपुल्या हाती. शिक्षणाने उजळल्या आपल्या दाही हो दिशा, शिक्षणाने चंद्र सूर्य आपुल्या हाती, आपुल्या हाती. विज्ञानाची घडे हो दिव्य ही क्रांती, दिव्य ही क्रांती. शिक्षणाची मशाल घेऊ आपुल्या हाती, आपुल्या हाती. धन्यवाद.